राज्यात पुढील दोन दिवस बहुतांश जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार ते मध्यम पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. पावसाला पोषक हवामान झाल्यानं राज्यातून थंडी गायब झाली आहे. आज राज्यात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी हजेरी लावतील. तर उद्या मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा ऑरेंज अलर्ट, तर विदर्भ आणि मराठवाड्यातील विविध जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे विजांसह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मात्र चिंतेत वाढ झाली आहे. राज्यात आज धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर उद्या धुळे, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे विजांसह गारपिटीचा ऑरेंज अलर्ट हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. तसंच नंदुरबार, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नागपूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस, तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा या जिल्ह्यात वादळी वारे विजांच्या लखलखाटासह तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरात उत्तर तामिळनाडू, दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत ठळक कमी दाब क्षेत्र पश्चिमेकडे सरकत हळूहळू निवळत आहे. पश्चिमी चक्रवात राजस्थान आणि परिसरावर असलेले चक्राकार वारे तसंच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून होणारा बाष्पाचा पुरवठा यामुळे महाराष्ट्रासह उत्तर भारतात पावसाला पोषक हवामान झालं आहे. शेतकऱ्यांनी पक्व फळं त्यासोबतच भाजीपाला पिकांची लवकरात लवकर काढणी करावी, तसंच काढणी केलेला माल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. तर गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे नव्यानं लागवड केलेल्या किंवा कोवळ्या फळझाडांना नुकसान होऊ नये यासाठी आधार द्यावा. तसंच शेतकऱ्यांना शक्य असल्यास भाजीपाला आणि फळबागांमध्ये हेल्मेटचा वापर करावा. गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या व इतर जनावरे मोकळ्या जागेत चरायला सोडू नयेत असा सल्ला कृषी हवामान केंद्रानं दिला आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.